तर नमस्कार माझ्या सर्व लाडक्या बहिणींना. तर आज मी तुम्हाला सर्वात मोठी बातमी सांगणार आहे. या बातमीमध्ये अशी माहिती आली आहे की आपल्याला चौदाशे कोटी रुपये इतके अतिरिक्त निधी तरतूद करण्यात आलेली आहे. मागील हिवाळी अधिवेशनात आपल्यासाठी सर्व लाडक्या बहिणींसाठी चौदाशे कोटी रुपयाची मागणी केलेली आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी. त्यासाठी तुम्ही खूप खूप खुश होण्यासारखी बातमी आहे ही, सध्याच्या परिस्थितीला सर्वात मोठी बातमी. आणि एक भाषण पण लावतो, त्यातून तुम्हाला समजून जाईल की आपल्यासाठी काय काय केलेलं आहे एकनाथ शिंदे साहेबांनी. तर एकवीसशे रुपयाची तुम्ही काही काळजी घेऊच नका. आता एकवीसशे रुपये तुम्हाला मिळणार म्हणजे मिळणार. सध्या हिवाळी अधिवेशन संपलं की तुमच्या खात्यात एकवीसशे रुपये शंभर टक्के येणार. म्हणजे आपल्या राज्यातील निधी वाटप झाला स्पेशल माझ्या लाडक्या बहिणींसाठी म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी चौदाशे कोटीची मागणी केलेली आहे. तर
लाडक्या बहिणींच्या संदर्भात जर काही सदोष अकाउंट त्या ठिकाणी असतील तर त्या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जाहीरच केलं होतं की पुन्हा एकदा लाडक्या बहिणींची योजना पारदर्शकपणे सुस्थितीत आणण्याची आवश्यकता आहे आणि तेच त्या ठिकाणी होतंय. कुठल्याही प्रकारे लाडक्या बहिणींवर अन्याय होणार नाही. लाडक्या बहिणींची योजना पुढे अविरत चालू राहील. जे एकवीसशे रुपये देण्याचं आमच्या वचननाम्यामध्ये होतं तेही त्या ठिकाणी निश्चितच पूर्ण केलं जाईल. आत्ता अधिवेशन नागपूरला आहे. या अधिवेशनामध्ये या ठिकाणी या योजनेसंदर्भात हप्ताही येईल आणि एकवीसशे रुपयासंदर्भात सुद्धा त्या ठिकाणी भूमिका स्पष्ट होईल. लाडक्या बहिणींच्या.